नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, Sunita's kitchen Recipe आपलं मनापासून स्वागत. तुम्ही संक्रांतीचं खण तर आणलंच असेल, आपण याला संक्रांत म्हणतो. या संक्रांतीचं खण आणलं असतील आणि या संक्रांतीचं खण कसं पुजायचं याचं मी तुम्हाला सगळं साहित्य काय काय वापरतात हे दाखवणार आहे आणि कसं पुजायचं तेही दाखवणार आहे. तर बघा साहित्य काय काय आहे ते. याच्यासाठी गाजर आहे, त्याचबरोबर ऊस आहे, हरभरा आहे घेतलेला, तीळ घेतल्यात, बोर आहेत, शेंगा नाहीत पण शेंगदाणे घेतल्यात त्याच्यातले काढून, त्याचबरोबर वाटाणा घेतलाय आणि घेवडा आहे, हे तांदूळ आहेत. या तिळामध्ये आपण तांदूळ मिक्स करून त्यानंतर आपण त्या वाडग्यात टाकणार आहोत. मी याला हळदी कुंकू लावून पहिल्यांदा घेते. आपण हे साहित्य आता याच्यामध्ये घालूया. हे बघा, गाजर प्रत्येक ह्याच्यात टाकूया एक एक, त्यानंतर ऊस पण घालूया, त्याचबरोबर हे हरभरे आहेत ना, हरभरे पण थोडे थोडे घालूया. त्यानंतर शेंगदाणे घालूया थोडे थोडे. हाच ओवसा आपण ओवसल्यानंतर हा बायकांना आपण देतो नंतर काढून. त्यानंतर बोरं घालूयात त्याच्यामध्ये, घेवडा टाकूयात, वाटाणा पण टाकूया नंतर. आणि त्यानंतर थोडे थोडे याच्यामध्ये तीळ घालूया आणि तांदूळ. आणि याच्यामध्ये फक्त तीळ आणि तांदूळ मिक्स करूयात.
आणि हे पान आणि सुपारी हे पूर्णपणे वंशाचं सामान ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, फक्त आपल्याला ओवाळायचं तेवढं राहिलेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण वंशाचं सामान घातलेलं आहे, फक्त पूजा करून झाली याची, आता ओवाळायचं तेवढं राहिलंय. आपण त्याची पूजा केलेली आहे आणि ओवळूया आता. आणि अशा पद्धतीनं इथं या संक्रांतीच्या खणाची पूजा झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने संक्रांतीच्या खणाची पूजा करून घेऊ शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.